गुरुवारी सात ऑगस्टला सकाळी माणगाव तालुक्यात मोठी धडक, आयकर विभागाचा छापा. माणगाव तालुक्यातील सर्व शाळांचे शिक्षक आयकरच्या जाळ्यात. शिक्षकांकडून पाच वर्षाची कर वसुली, टॅक्स भरून देणारा मात्र मोकाट. साठ कोटींचा घोटाळा झाल्याचा अंदाज. सगळ्या गोष्टींचा सविस्तर खुलासा फक्त शक्ती न्यूज मराठीवर. नमस्कार, मी प्रतीक मोरे आणि तुम्ही पाहतात Shakti news Marathi channel. माणगावमधील बामनोली रोड येथील कोंडविलकर हाईट्स येथे पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या टॅक्स कन्सल्टंट भालचंद्र खाडे यांच्या राहत्या घरावर ही कारवाई झाली. पण ही फक्त साधी कारवाई नाही, तर शिक्षकांच्या नावाने कोट्यावधींची कर चुकवेगिरी उघड करणारा मोठा घोटाळा आहे. सात तारखेला सकाळी साडेसहा वाजता सुरू झालेल्या या छाप्यात खाडे यांच्या घरातून सहा विविध शिक्के सापडले. आरोप असा की माणगाव तालुक्यातील पंचायत समितीतील जवळपास सगळ्याच शिक्षकांचे I T R हे खाडे भरत होते. बनावट खर्च दाखवून त्यांचा कर कमी केला जात होता आणि कट झालेले पैसे शिक्षकांना परत मिळवून दिले जात होते. या बदल्यात ठराविक कमिशन घेतले जात होते. शिक्षकांच्या मते सुरू असलेल्या दबक्या आवाजाच्या चर्चेत या व्यवहाराला गटशिक्षण अधिकारी आणि केंद्रप्रमुख यांचा आशीर्वाद होता. मध्यस्थी, मंजुरी आणि व्यवहार यासाठी अधिकारी पातळीवरून पाठबळ मिळाल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे जवळपास चोपन्न तास सुरू असलेल्या या छाप्यात खाडे यांच्या घरी रोख पैसा सापडला नाही. त्यांचे घर, गाडी, अगदी मोबाईल सुद्धा ई एम आयवर असल्याची माहिती मिळाली. मग हा करोडोंचा पैसा कुठे गेला, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. दरम्यान शिक्षकांकडून मागील पाच वर्षाचा थकबाकी कर वसुली सुरू आहे. कोणाला पाच लाख तर कोणाला आठ लाख रुपये कर भरावा लागत आहे. अचानक भरावे लागत असलेल्या या मोठ्या रकमेने शिक्षक हैराण झाले आहेत. स्वतःची नोकरी वाचवण्यासाठी कोणी सोनं तारण ठेवत आहे, कोणी नातेवाईकांकडून पैसे घेत आहे, तर कोणी बँकेतून कर्ज काढत आहे. आपण नक्की घोटाळा काय हे उदाहरणाने समजून घेऊ. पहा, अगदी सरळ उदाहरण देतो. एक शिक्षक आहे, त्याचा पगार वर्षाला साधारण तेरा लाख रुपये आहे. आता त्याला खरं तर थोडे खर्च वजा करता साडेबारा लाखांवर कर द्यायचा होता. पण त्याने काय केलं तर जेव्हा I T return करतो त्यावेळी विविध कलमांखाली खोटे खर्च आणि गुंतवणुकी दाखवल्या. उदाहरण, शिक्षकाचा पगार तेरा लाख रुपये, पण खोटे खर्च दाखवून फक्त पाच लाख ऐंशी हजार टॅक्सेबल केले. विशेष भत्ता, सुट्टीचा नगदी मोबदला, घर खरेदी, घर कर्जावर व्याज, L I C, P F, गुंतवणूक व बचत, आरोग्य विमा हप्ता, पहिल्या घरावर अतिरिक्त व्याज सवलत, बचत खात्यावर व्याजावरील सवलत, सगळं मिळून डिडक्शन झाले सात लाख वीस हजार. म्हणजे टॅक्सेबल इन्कम तेरा लाखांवरून थेट पाच लाख ऐंशी हजार झाली. आता बघा, पाच लाख ऐंशी हजारावर कर निघतो फक्त चौदा हजार पाचशे साठ रुपये आणि खऱ्या उत्पन्नावर साडेबारा लाखांवर कर निघतो एक लाख चार हजार रुपये. म्हणजे या खेळात थेट एकोणनव्वद हजार चारशे चाळीस रुपयांचा कर बुडवला. त्यात काही प्रकरणात रिफंड पण घेतला, म्हणजे सरकारचा आणखी तोटा. कन्फ्यूज होऊ नका, सोप्या भाषेत सांगतो. तेरा लाख पगार असताना खरं तर एक लाखांच्या वर कर द्यायचा होता, पण खोटे खर्च दाखवून उत्पन्न अर्ध्यावर आणलं आणि फक्त चौदा हजार कर भरला, म्हणजे थेट एकोणनव्वद हजारांचा सरकारचा तोटा. अशाच पद्धतीने रिफंड घेतला गेला, म्हणजे कर भरायच्या ऐवजी उलट पैसे परत घेतले. मागील अनेक वर्ष अशाच पद्धतीने कर चोरी चालू आहे. फॉर्म सिक्स्टीनवर गटशिक्षण अधिकारी सुरेखा तांबट यांची सही असलेला पगार आकडेवारी फॉर्म सापडल्याने अधिकाऱ्यांवरही प्रश्नचिन्ह आहे. विशेष म्हणजे गटशिक्षण अधिकारी यांना या प्रकरणाची आधीच माहिती होती. पाच वेळा त्यांना नोटीस आलेल्या आहेत, पण त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. हे दुर्लक्षच की काय, शिक्षकांना खड्ड्यात टाकायला कारणीभूत ठरलेले आहे. सरकारी यंत्रणा चुकीच्या व्यवहारात सामील असलेल्या लोकांना वाचवते की पीडितांना न्याय देते, हा प्रश्न शिक्षकांमध्ये संताप निर्माण करत आहे. शिक्षकांना बळीचा बकरा केलंय. खरे मास्टर माइंड तर अधिकारी आणि कन्सल्टंट. सरकारी सहीशिवाय एकही फॉर्म पुढे जाऊ शकत नाही, तरी फक्त शिक्षकांनाच भुर्दंड का, असा प्रश्न शिक्षकांना पडला आहे. जिल्ह्यात, तालुक्यात, गावोगावी आता एकच चर्चा आहे, शिक्षकांना पैसे भरायला भाग पडलंय, पण ज्यांच्या सहीने पगाराचे आकडे गेले ते अधिकारी मात्र जबाबदारी फेटाळत आहेत. हात वर करून मोकळे झालेत. तपासाच्या पुढच्या टप्प्यात आणखी मोठे आकडे समोर येण्याचा अंदाज आहे. तर या प्रकरणाचा खरा सूत्रधार कोण, सरकारी अधिकाऱ्यांचा सहभाग किती आणि करोडोंचा पैसा नेमका कुठे लपवला गेला, यासाठी Shakti News Marathi सोबत राहा, कारण या घोटाळ्याचा पुढील भाग अजून बाकी आहे. ही कारवाई फक्त शाळेतील शिक्षकांवर झाली आहे तर एवढा गोंधळ उडाला आहे. पुढे तपासात कर चुकवणाऱ्या प्राध्यापक आणि ग्रामसेवकांकडे मोर्चा वळणार असल्याचे देखील दिसून येत आहे. असे झाल्यास त्याचा खुलासा आपण नक्की करू. या सगळ्या प्रकरणात मोठा प्रश्न, गुरुजी दोषी की कोणी दुसरा? कारण गुरुजी सांगतात, साहेब आम्हाला पगारपत्रकावर सही करायला सांगितलं, आम्ही केली, बाकी आकडेवारी, फॉर्म सिक्स्टीन भरणं, तपासणं, सगळं कन्सल्टंटला देणं हे गटशिक्षण अधिकाऱ्यांनी केलं. इथे येतात तीन नावं, गटशिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख आणि टॅक्स कन्सल्टंट. तिघांनीही आरोप फेटाळले आहेत, पण गुरुजी आधी म्हणतात शिक्षक पाटीवर लिहितो, पगारावर नाही. शाळेच्या चार भिंतीतून बाहेर पडून आता गुरुजी थेट कर चोरीच्या आरोपांच्या भिंतीत अडकले आहेत. खरे दोषी कोण, शिक्षक की त्यामागचे आर्थिक खेळाडू? Shakti News Marathi या प्रकरणाचा पाठपुरावा करत राहील, कारण अजून नवीन नावं, अजून आकडे आणि कदाचित आणखी मोठे धक्के येणार आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.